नमस्कार बालमित्र हो, आज आपण स्ट्रॉबेरी खाण्याचे आयुर्वेदिक फायदे पाहणार आहोत. स्ट्रॉबेरी हे संकरित रंगाचे फळ आहे आणि त्याचा आकार हा मनुष्याच्या हृदयासारखा असतो. स्ट्रॉबेरी या फळाची लागवड ही जरी जगभरामध्ये केली असली तरी कॅनडामध्ये स्ट्रॉबेरीचे उत्पादन हे मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. स्ट्रॉबेरी या फळाची झाडे ही जमिनीच्या जवळ वाढतात, म्हणजेच ही झाडे खूप उंच वाढत नाहीत तरी ती छोटी असतात. स्ट्रॉबेरी या फळामध्ये पाण्याचे प्रमाण हे 91% असते. तसेच यामध्ये 0.3% चरबी असते. तसेच 0.7% प्रथिने असतात. स्ट्रॉबेरी हे फळ व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे, म्हणजे हे एक अँटीऑक्सिडंट आहे ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. स्ट्रॉबेरीमध्ये पोटॅशियम हे खनिज असते आणि हे शरीराच्या अनेक कार्यासाठी काम करतात, जसे की रक्तदाब नियंत्रण. स्ट्रॉबेरी या फळामध्ये मॅग्नेशियम, लोह, तांबे आणि फॉस्फरस ही जीवनसत्वे देखील असतात. अमेरिकेतील प्रत्येक राज्यांमध्ये आणि जगातील जवळजवळ प्रत्येक देशामध्ये स्ट्रॉबेरीचे पीक घेतले जातात. स्ट्रॉबेरीमध्ये व्हिटॅमिन सीचे एक चांगले स्रोत आहे. यामध्ये फायबर, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट या प्रकारचे पोषक घटक असतात. स्ट्रॉबेरी या फळात सामान्यतः लाल रंग असतो, परंतु हे फळ काही वेळा गुलाबी ते पांढऱ्या रंगामध्ये देखील येऊ शकते. स्ट्रॉबेरी खाऊन तुम्ही हृदयाच्या समस्या टाळू शकता आणि हृदयाचे आरोग्य रोखू शकता. मेंदूचे आरोग्य राखण्यासाठी स्ट्रॉबेरी खा. स्ट्रॉबेरीमध्ये नैसर्गिक दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुण देखील कमी करण्यास मदत करतात. स्ट्रॉबेरीमधील अँटीऑक्सिडंट व्हिटॅमिन सीसह तुमच्या रोगप्रतिकारशक्तीला समर्थन देऊ शकतात आणि जेव्हा तुम्ही जंतूंच्या आसपास असता तेव्हा आजारी पडण्याची शक्यता कमी करू शकता. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.